आणि आज एक थोडा मोठा विषय, स्पेशल विषय.
बराच उशीर झालेला आहे. मस्त एक चहा घेतो. बरेच आमचे फॅन फॉलोअर्स बाईट घेत आहेत.
गुड मॉर्निंग गाईज, मी रोह्या स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये packup rohya. आज आमची कॉम्पिटिशन आहे आझम कॅम्पसला, म्हणजे आज आम्ही जाणार आहोत नाटकाच्या कॉम्पिटिशनला. आत्ता सकाळचे पावणे आठ झालेले आहेत आणि मी आता तिकडेच चाललेलो आहे. तर जर का काही दृश्य कॅप्चर करत आले तर मी नक्कीच करेल.
जायच्या आधी म्हणलं काहीतरी थोडासा लुक दाखवू, अर काहीतरी कमी दिसतंय. आ थांब थांब थांब, चष्मा लावतो. आ आता कसा कसा आहे कसा आहे लुक, हा टावका आहे का नाही एकदम. चलो
आता भेटूया डायरेक्ट आझम कॅम्पस.
मित्रांनो, मी आलेलो आहे आझम कॅम्पसला. बराच उशीर झालेला आहे आणि आता मला लोकेशन सापडत नाहीये. मी हॉलमध्ये पोहोचूसपर्यंत आमच्या टीमची तयारी चालू होती. मी पण पटकन माझा लॅपटॉप काढला, म्युझिकची तयारी केली आणि म्युझिक चेक करून निवांत बसलो. यांचं काम चालतच राहिलो तोपर्यंत तुम्हाला नाटकाचे दृश्य दाखवतो, चला. आणि ही आपली दुसरी एकांकिका होती. जे दोघं जण तुम्हाला स्क्रीनवर आता दिसत आहेत त्या दोघांनाही बेस्ट ॲक्टर मिळालेलं आहे. Congratulations both of you. नाटक खूप छान झालं, परीक्षकांनाही आवडलं. आत्ताच आमच्या टीमची एकांकिका झाली, तर त्यासाठी आता बरेच आमचे फॅन फॉलोअर्स बाईट घेत आहेत, तर बघूयात आपण. तुम्हाला आता या चौघांची ओळख करून देतो. पहिल्या नंबरला जो आहे तो आहे सौरभ संभाजी शेगर पाटील. कोणत्याही स्पर्धेत जाऊ दे भाऊनी, बेस्ट ऍक्टर मिळणारच. नेक्स्ट आहेत अक्षय भांडवलकर सर, हे आपले डिरेक्टर आहेत. तिसरा जो आहे तो मुकुंद आहे. कोणतं वाद्य वाजवता येत नाही बोला नाही या मुलाला, जे नाही ते वाद्य वाजवतो. आणि चौथी जी आहे ती गौरी आहे, ती पण खूप छान उत्कृष्ट कलाकार आहे. एक म्हणजे तुम्हाला एका महत्वाच्या माणसाची ओळख करून द्यायचे राहिले, तो म्हणजे आपला होस्ट रोया, जो की या नाटकाची म्युझिक करत होता. हो रे भावा, मीच तो. फायनली आम्ही आता फ्री झालेलो आहे. इथून आता आम्ही मस्त की पूर्ण टीम मिळून जाणार आहे चहा घ्यायला. मस्त एक चहा घेतो. चहाच घ्यायला जात होतो, पण काय ना, आमच्यात एवढे किडे भरलेत ना, त्यातला एक सिंगर नावाचा किडा जागा झाला. देख लो इधर तो एक बार खामोश क्यों है ओ कह के तो भी कहो,
दिल चाहे जितना प्यार
उतना मान लो.
लेना इतना प्यार मैं हूं ना.
किसका है ये तुमको इंतजार मैं हूं ना, देख लो किधर तो एक बार मैं हूं ना.
आणि ब्लॉग एंड करूयात. बाकी काय नेक्स्ट ब्लॉग येईलच लवकरच. हां, तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.